रुपये किलो दी राहणार, कोणला परवड राहणार सांगा तर?
मोदीने का मतदान द्या तुम्ही भाजपले?
काही एक वेळा चूक गई.
ते काय करा? बहिष्कार पाहिजे.
हा, बहिष्कार. हा, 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 हा.
हो सुरेश.
आपल्याला बिलकुल प्रचार नाही पाहिजे, बिलकुल प्रचार नाही पाहिजे. तुम्हाला आवाज देणार ना, आमदारले बोलावा, खासदारले बोलावा, जिल्हा परिषद सदस्याले बोलावा. कापूस 6500 चालू आहे, कांदा 13-14 रुपये किलो दी राहणार, कोणला परवड राहणार सांगा तर?
मागला बाई.
कोणला परवड राहणार सांगा तुम्ही?
जायचं ना म्हणा.
मला एक सांगा ना, आणि एक असं सांगितलं की मला 13 रुपये किलो तरी कांदा परवडणार.
मला एक सांगा तुम्ही, मांगला बाईला कोणले मतदान दिलं?
हा.
मोदीने का मतदान द्या तुम्ही भाजपले? तुम्ही ते काय करा सांगा, मी सांगा तुमले.
काही एक वेळा चूक गई.
मतदान बहिष्कार टाका, ते मतदान नको द्या गावमा.
तोच बहिष्कार.
तेच, तेच, आपलं ते, हा, तेच मान्य आहे आपलं.
एक मी सांगा, अरे, केटीव्ही वाला नको पाहिजे, मतदान नाही व्हायला पाहिजे.
बहिष्कारच करणार आपले.
बहिष्कार पाहिजे.
हा, बहिष्कार. हा, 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 बहिष्कार करणार आपले. बिलकुल, बिलकुल. हा, बहिष्कार करणार आपले.
काय करायचं लोकांसाठी, काय करायचं?
बहिष्कार नाही ते.
काहीच नाही. शेतकरी.
बेटा हो, बेटा का?
अरे, शेतकरी द्यायचं तडी लागणार ना.
मतदान
हो, मान्य आहे आपलं.
पाटील.